नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो या ठिकाणी वृश्चिक राशीसाठी 2025 हे वर्ष कसं असणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सर्वांना नवीन वर्ष 2025च्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष येणार आपल्याला आरोग्यासाठी तसंच समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. पाहूया vrushchik rashi 2025. सर्वात अगोदर घेऊया आपण आरोग्य, कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे. आरोग्यासाठी हे वर्ष सरासरी आहे, काही बाबतीमध्ये अतिशय कमजोर आहे. मार्चपर्यंतचा जो काळ आहे तो अतिशय काळजीपूर्वक <coughs> तुम्ही चालायचं आहे. छाती, गुडघे, कंबर, मानसिक आजार, डोकेदुखी इत्यादीसारखे आजार तुम्हाला ह्या पिरियडमध्ये होऊ शकतात. पर्टिक्युलरली जानेवारी ते मार्च या काळामध्ये तुम्ही पूर्णपणे स्वतःवर फोकस ठेवायचा आहे. कुठेही छोटी मोठा आजार तुम्हाला दिसला तर त्याला दुर्लक्ष न करता प्रॉपर त्याचे ट्रीटमेंट्स वगैरे घ्या. <coughs> त्यानंतर राहू ग्रहाच्या गोचर परिस्थितीमुळे आणि शनी महाराजांमुळे कुठेतरी तुम्हाला छाती संबंधित आजार आणि पोटाचे विकार होऊ शकतात. तर त्या हिशोबाने तुमच्या खाण्यापिण्यावर आणि दिनचर्येवर तुम्ही पूर्णपणे हे ठेवलं पाहिजे, कंट्रोल ठेवलं पाहिजे. संतुलित आणि संयमित असं जीवनाची जी दिनचर्या तुम्ही जगली पाहिजे 2025मध्ये, की जेणेकरून तुम्हाला मोठे आजार होऊ नये. <coughs> सॉरी. सगळ्यात महत्त्वाचं, आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्ही पूर्णपणे वर्षभर जागरूक राहायचं आहे. योगा, व्यायाम किंवा मेडिटेशन्स वगैरे तुम्ही करून आपल्या स्वतःला फिट कसं ठेवता येईल याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. आता पाहूया शिक्षणाच्या बाबतीमध्ये कसं आहे. सरासरी परिणाम मिळणार आहेत. शिक्षणामध्ये तुमचं कुठेतरी मन एकाग्र होणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही पूर्णपणे लक्ष देऊन शिक्षणाच्या बाबतीमध्ये सिरियस आणि गंभीर व्हायचं आहे. परंतु मेहनत जर तुम्ही शिक्षणामध्ये केली तर तुम्हाला त्या मेहनतीचं फळ चांगल्या प्रकारे मिळू शकतं. अभ्यासामध्ये तुम्हाला गंभीर राहायचं आहे, मगाशीच मी सांगितलं, अन्यथा चुकीचे परिणाम तुम्हाला मिळू शकतात. आत्ता तुम्ही जो अभ्यास करताय किंवा शिक्षणामध्ये जेवढा वेळ देताय त्यासाठी त्यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला वाढवायचा आहे अभ्यासासाठी, आणि खूप मेहनतीची यावर्षी तुम्हाला आवश्यकता आहे. रिसर्च करणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय चांगला आहे. शिक्षणासाठी सरासरी वर्ष आहे, त्यामुळे मेहनत करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आळस झटका.
आणि स्वतःमध्ये काही कमजोरी असतील, चुकीच्या काही मार्ग असतील तर ते बंद करून मन एकाग्र कसं होईल आणि अभ्यासाकडे कसं लक्ष राहील याकडे तुम्ही पूर्णपणे लक्ष आपलं केंद्रित केलं पाहिजे. आता पाहूया मित्रांनो व्यापार. व्यापारासाठी हा चांगला काळ आहे. जानेवारी ते मे अतिशय चांगले परिणाम तुम्हाला मिळताना दिसणार आहेत. नवीन व्यापार किंवा तुम्ही व्यापारामध्ये एखादा नवीन प्रयोग करू शकता आणि तो प्रयत्न तुम्हाला <coughs> तो तुम्हाला अतिशय त्याच्यातून चांगले रिटर्न्स तुम्हाला मिळताना दिसतील आणि व्यापाराचं तुम्ही वृद्धीकरण करणार आहे, म्हणजे जो आहे व्यापार त्याच्यामध्ये तुम्ही कुठेतरी वाढणार आहे. मे महिन्यामध्ये थोडंसं राहू आणि केतू हे प्रतिकूल होत आहेत, त्यामुळे व्यापारासाठी नवीन असा निर्णय तुम्ही घेऊ नका किंवा नवीन इन्व्हेस्टमेंट किंवा नवीन एखादी रिस्क व्यापारामध्ये न घेतलेली बरी. जे आहे जसं आहे तसं चालू ठेवण्याचा प्रयत्न करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट की व्यापारामध्ये तुमचे जे वरिष्ठ असतील किंवा घरातले कोणी सिनियर पर्सन्स असतील तर त्यांचा सल्ला मार्गदर्शन घ्यायला विसरू नका. आणि जे कोणी तुमचे वरिष्ठ असतील त्यांचा दिलेला सल्ला हा जर तुम्ही काटेकोर व्यापारामध्ये पाळला तर तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे <coughs> यावर्षी रिटर्न्स मिळू शकतात. आता पाहूया नोकरी. संमिश्र असे परिणाम आहेत नोकरीमध्ये सुद्धा. सर्वसाधारण सरासरी वर्ष म्हणता येईल. मार्च महिन्यापर्यंत नोकरीमध्ये तुम्हाला स्वतःला कुठेतरी असमाधान वाटेल, स्थिरता राहणार नाही, मन लागणार नाही नोकरीमध्ये. आणि मार्चनंतर जी आहे ती परिस्थिती अतिशय अनुकूल आहे. या कालावधीत मार्च ते मे महिन्यामध्ये तुम्ही जर नोकरीचा बदल करू इच्छित असाल तर बदल करू शकता. मेपर्यंत अतिशय अनुकूल काळ आहे. त्यानंतर नोकरीमध्ये थोडीशी परिस्थिती तुमची कठीण राहणार आहे. कुठेतरी सिनियर्स किंवा तुमचे जे वरिष्ठ असतील किंवा कनिष्ठ असतील हे तुम्हाला मानसिक त्रास किंवा कटकारस्थाना करताना दिसणार आहेत. परंतु विदेशात काम करणाऱ्यांसाठी किंवा दूर जाऊन नोकरी करणाऱ्यांसाठी मे नंतरचा काळ हा चांगला आहे. आता पाहूया आर्थिक बाजू. आर्थिक बाजूमध्ये संमिश्र परिणाम आहेत. साधारण चढ उतार आहे परंतु स्थिरता आहे. बुधग्रहाचं जे गोचर आहे हे वर्षभर तुम्हाला सपोर्टिव्ह राहणार आहे, म्हणजे फायदेकारक राहणार आहे. त्यामुळे मे महिन्यापर्यंत चांगले उत्पन्न मिळणार आहे. त्यानंतर उत्पन्न राहणार आहे परंतु कुठेतरी संत गती होणार आहे. जे इन्कम आहे ते तुमचं स्लो झालेलं तुम्हाला दिसेल. मे महिन्यानंतर गुरुग्रहाच्या आपल्या पुन्हा एकदा गुरु महाराजांची जी तुमच्यावर आशीर्वाद मिळणार आहेत किंवा गुरुचं जे भ्रमण होतं आहे ग्रहाचं, त्यामुळे उत्पन्न हे कॉन्स्टंट तुम्हाला राहणार आहे. फक्त गती त्याची कुठेतरी तुम्हाला कमी वाटेल. यावर्षी तुम्ही आर्थिक बाबतीमध्ये सक्षम राहणार आहेत.
बचत करू शकता, चांगल्या प्रकारे बचत करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि आर्थिक बाबतीमध्ये कुठेतरी तुमचा जो कल आहे तो सकारात्मक वृत्तीचा राहणार आहे. त्यामुळे काय होईल की तुम्ही एखाद्याला मदत वगैरे करू शकता, फायनान्शियल मदत करू शकता एखाद्या चांगल्या ठिकाणी किंवा मित्राला वगैरे तुम्ही देऊ शकता. आता पाहूया प्रेमामध्ये. प्रेमामध्ये थोडंसं कमजोर स्थिती राहणार आहे. मे महिन्यानंतर प्रेमातील तुमच्या जे काही गैरसमज असतील ते दूर होतील. मार्च महिन्यानंतर प्रेमामध्ये साधारण निरसपणा असेल, परंतु खरे प्रेम ज्यांचं असलं आहे त्यांना परफेक्ट रिटर्न यावर्षी मिळणार आहे. त्यांची प्रेम प्रकरणं जी आहेत ती यशस्वीरित्या पार पडून विवाहाची बोलणी वगैरे सुद्धा होऊ शकतात. प्रेमामध्ये थोडासा दिखावा करणाऱ्यांसाठी हे वर्ष तितकंसं योग्य नाही आहे. त्यामुळे प्रेमामध्ये तुम्ही जर असाल तर आपल्या जोडीदाराबरोबर पूर्णपणे विश्वासाने आणि सच्चा म्हणा, इमानदारी म्हणा, त्या पद्धतीने तुम्ही चाललं पाहिजे, अन्यथा तुम्हाला तिथून नुकसान होऊ शकतं. आता पाहूया विवाह आणि वैवाहिक संबंधी हे वर्ष तुम्हाला काय देणार आहे. विवाह इच्छुक जी मंडळी असतील, त्यांची लग्न अपेक्षित आहेत करणं, त्यांच्यासाठी जानेवारी ते मेपर्यंतचा काळ हा अतिशय चांगला आहे. त्या पिरियडमध्ये तुमचे लग्न जुळतील, लग्नाची बोलणी होतील, कदाचित लग्न विवाह होऊ पण शकतात. दुसरं असं की जे प्रेमात आहेत त्यांनी जर त्यांच्या घरच्यांना सांगितलं तर कदाचित प्रेम विवाह होण्याचे चान्सेस पूर्णपणे आहेत. प्रेमामध्ये तुमच्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील त्या पूर्णपणे पूर्ण होताना तुम्हाला या ठिकाणी दिसतील. नवीन प्रेम संबंध तुमचे होऊ शकतात. प्रेमात जर तुम्ही व्यक्त झालेले नसाल तर तुम्ही व्यक्त होऊ शकता. हे सर्व जानेवारी ते मे दरम्यानच करायला हवं, अन्यथा नंतर तुम्हाला अडचणी येऊ शकतात. वैवाहिक जीवन जर बघितलं तर जानेवारी ते मे अतिशय चांगले परिणाम, त्यानंतर कुठेतरी असंतुलित असं वातावरण आहे. छोटे मोठे वाद, <coughs> माफ करा खोकला झालाय थोडासा, छोटे मोठे वाद आहेत. समजदारी ठेवा, डोकं शांत ठेवा आणि शक्यतो राईचा पर्वत करण्याच्या भानगडीत विवाहाच्या वैवाहिक जीवनामध्ये पडू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. आता पाहूया परिवार आणि गृहस्थ जीवन काय म्हणते. वर्षाची पहिली सहामाही ही परिवारासाठी चांगली आहे. परिवाराची स्थिती मजबूत होणार आहे. तुमच्या परिवारामध्ये एखादा नवीन सदस्य ॲड होऊ शकतो. मे महिन्यानंतर कुठेतरी तुमच्या परिवारामध्ये छोटे मोठे वाद किंवा नात्यांमध्ये कमजोरी, असामंजस्यपणा किंवा एकमेकांचे न ऐकणे, आपलेच म्हणणे खरे करण्याच्या हिशोबाने तुमच्या परिवारातील काही लोक वागण्याचा प्रयत्न करतील, तर त्या हिशोबाने तुम्ही सतर्क राहायचे, सावधान राहायचं आहे. आणि कुठेतरी तुम्हाला मे महिन्यानंतर परिवारातील जी तुमची मंडळी आहे ती कुठेतरी असंतोषी किंवा असमाधानी असताना दिसणार आहे. आता पाहूया वाहन, जागा, भूमी आणि घर वगैरे ज्या काही असतात त्या. वर्षाची जी सुरुवात आहे ती कुठेतरी जानेवारी ते मार्च कमजोर असल्यामुळे मार्च नंतर तुम्ही प्लॅनिंग करा.
वाहन असेल किंवा जागा असेल ह्या गोष्टी मार्चनंतर करा. मे महिन्यानंतर छोट्या मोठ्या अडचणी त्याच्यामध्ये येऊ शकतात. मे नंतर कुठेतरी राहू आणि केतू या ग्रहांमुळे अडचणी ह्या क्रिएट होतील, परंतु त्या अडचणी तुम्ही दूर करून व्यवस्थितशीर सगळं चालू शकता. तसं बघितलं तर घर, वाहन आणि जागा वगैरे इत्यादी संदर्भात हे जे वर्ष आहे हे तुम्हाला मागच्या वर्षापेक्षा अतिशय चांगलं आहे. त्यामुळे तुम्ही एप्रिल ते मे ह्या पिरियडमध्ये जर तुम्ही वाहन खरेदी करत असाल किंवा जमीन किंवा फ्लॅट किंवा घरदार घेण्याचा प्रयत्न करत असाल तर शक्यतो एप्रिल ते मे ह्या पिरियडमध्ये करण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर मागच्या वर्षी तुम्ही काही प्लॅन केलं असेल किंवा इच्छा असतील तुमच्या करण्याच्या की बाबा आपल्याला 2025मध्ये वाहन घ्यायचं आहे, तर तो पिरियड हा एप्रिल ते मेच असला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त करू नका, कदाचित तुम्हाला फायनान्शियल वगैरे लोनमध्ये वगैरे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आता पाहूया वैदिक पद्धतीने काही उपाय आहेत अजूनही वर्ष चांगलं जाण्यासाठी, तर ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. शनिवारी वाहत्या पाण्यात तुम्ही नारळ सोडायचा आहे आणि तुमची जी मित्रमंडळी असतील त्यात कोणी गरजू असेल तर त्याला तुम्ही मदत करू शकता, हा सुद्धा एक उपाय आहे. तिसरा उपाय असा आहे की शनिवारी शरीरावर तुम्ही चांदी धारण करायची, म्हणजे एखादी चांदीची चेन टाकू शकता, चांदीचा कडा घालू शकता, चांदीची एखादी अंगठी घालू शकता, चेन वगैरे काही करू शकता. चांदी घाला 2025 या वर्षामध्ये, की जेणेकरून हे वर्ष आणि त्यामध्ये येणाऱ्या अडचणी किंवा परिवारामध्ये जे काही वाद वगैरे होण्याचे चान्सेस आहेत त्याच्यामधून तुम्हाला कुठेतरी ह्या उपायाने एक रिलीफ मिळेल असं साधारण आहे. त्यामुळे हे उपाय सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, vrushchik rashi 2025 हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.